नमस्कार, मी प्रतिभा आपले Home food Marathi या चॅनलवरती आपले स्वागत करीत आहे. आज आपण छान मस्त काटेरी वांग्याचे छान हिरव्या वांग्याचे भरीत बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा अर्धा किलो मी वांगी घेतलेली आहेत. आता हे वांगी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. मी आता व्यवस्थित आपण हे स्लाइसमध्ये कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण स्लाइसमध्ये जर कट करून घेतले तर आपली वांगी सुद्धा तेलामध्ये छान मस्त असे परतले जाते आणि लवकर शिजल्या सुद्धा जातील. बघा अशा पद्धतीने संपूर्ण वांगी मी व्यवस्थित असे कट करून घेत आहे. बघा आता छोट्या छोट्या या काटेरी वांग्याची मसाला वांगी सुद्धा छान होतात. त्याच पद्धतीने समजा आपण जर भरीत बनवलं, भरीत सुद्धा चवीला खूप छान तयार होतं. तर अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण जे वांगे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. बघा संपूर्ण जे वांगे आहेत ते आपण कट करून घेऊया. त्यानंतर बघा मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे. नॉनस्टिकच्या कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा अशा पद्धतीने तेल व्यवस्थित लावून घेतलं की ते वांगे तळाला चिटकणार सुद्धा नाही आणि व्यवस्थित मस्त तेलामध्ये परतले जातील. तेलामध्ये छान व्यवस्थित परतले जातील. बघा अशा पद्धतीने मस्त असे अलटपलट थोड्या वेळाने करून घ्यायचे, म्हणजे वांगे जे आहे ते सर्व बाजूने व्यवस्थित शिजले जातील. बघा आता संपूर्ण वांगे व्यवस्थित तेलामध्ये आपण मिक्स करून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने बघा मस्त असं मोठ्या वांग्याचं सुद्धा भरीत तुम्ही बनवू शकता. बघा खूप छान तयार होतं. टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान तयार होतं. बघा बघा आता जे वांग्याचे भरीत आहे आपण याला झाकून ठेवूया आणि पाच ते सात मिनिटं मंद आचेवर शिजायला ठेवूया. बघा तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की माझी वांग्याची भरीतची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. अशा पद्धतीने बघा आता जे संपूर्ण जे वांगे आहेत ते आपण शिजवून घेतलेले आहेत. बघा थोड्या वेळानंतर वांगे जे आहेत पूर्णपणे मस्त मऊसूद असे शिजल्या जातात आणि चम्मचच्या साहाय्याने आपण त्याला छान बारीक करून घेऊया. बघा आता परत त्याची एक थोडीशी वाफ काढून घेऊया. बघा चम्मचच्या साहाय्याने बघा व्यवस्थित असे जे वांगे आहेत असे मॅश करून घेतलेले आहेत. बघा याची साल सुद्धा काढायची आपल्याला गरज नाही. मस्त असं हे वांग्याचं भरीत चवीला तयार होतं. बघा चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित छान असं कुचकरून घ्यायचं. त्यानंतर आता आपण हे पूर्णपणे भरीत जे शिजलेलं आहे ते काढून घेऊया. त्यानंतर बघा एक बारीक मी कांदा कट करून घेतला आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत पिक्या. त्यानंतर बघा एक टमाटर घेतलेला आहे. तीन ते चार लसूणच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहे. कोथिंबीर घेतलेला आहे. कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा मी. त्यानंतर सुके मसाले पाहूया. जिरा आणि मोहरी घेतलेली आहे अर्धा चम्मच, मीठ घेतलेला आहे एक चम्मच, लाल तिखट आणि हळद घेतलेली आहे. आता आपण छान फोडणी करून घेऊया. बघा कढईमध्ये मी एक पळी परत तेल घातलेलं आहे. त्यानंतर जिरं मोहरी घालूया. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण जे भरतासाठी जे कांदा लसूण चिरून घेतले आहे ते सुद्धा आपण घालून घेऊया. बघा कांदा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची, टमाटर संपूर्ण जे साहित्य ते आपण यामध्ये घालून घेऊया.
बघा अशा पद्धतीने आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. बघा कांदा आणि टमाटर छान तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये आपण सुके मसाले घालूया. कांदा टमाटर व्यवस्थित परतून झालेले आहे. त्यानंतर सुके मसाले घालूया आणि आपण जे भरीत तयार करून घेतलेलं आहे तेलामध्ये छान परतून ते घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि जो कोथिंबीर घेतलेला आहे तो सुद्धा घालून घेऊया. बघा संपूर्ण साहित्य जे आपलं घालून झालेलं आहे. आता मस्त एक ते दोन मिनिटं छान आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाकरी बरोबर, पोळी बरोबर किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत तुम्ही नक्की बनवू शकता. खूप छान चवीला तयार होतं. बघा आता एक ते दोन मिनिटं आपण हे तेलामध्ये परतून घेऊया. बघा आपलं मस्त असं झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की वांग्याच्या भरीतची रेसिपी तुम्हाला कशी वाटलेली आहे. भरीत मस्त तयार झालेलं आहे आपलं. त्यानंतर आपण आता डिशमध्ये घेऊया. बघा वांग्याची भरीतची रेसिपी आपली तयार झालेली आहे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लगेच भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.